नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर MCQ Wallah Marathi special तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे गिव्हअवे क्विज. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर या व्हिडिओमध्ये एकूण 11 प्रश्न असणार आहेत. तर यामध्ये 10 प्रश्न हे चालू घडामोडीचे असणार आहेत आणि एक प्रश्न हा गिव्हअवेसाठीचा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की गिव्हअवे हा कसा जिंकायचा. तर गिव्हअवे जिंकण्यासाठी तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, तर त्या बघा. जसे की आपले इंस्टाग्राम पेजला फॉलो करायचं आहे, त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलला देखील फॉलो करायचा आहे आणि इंस्टाग्राम चॅनलला देखील फॉलो करायचा आहे. तर त्यानंतर या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि गिव्हअवेसाठी जो क्वेश्चन्स दिलेला आहे तर त्या क्वेश्चन्सचं आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. तर त्याचबरोबर ह्या व्हिडिओची लिंक ही तुमच्या 5 फ्रेंडला काय शेअर करायची आहे. तर चला तर मग लगेचच आपण आजच्या चालू घडामोडीमधील प्रश्न क्रमांक पहिला पाहूयात. जसे की बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, PS Sreedharan Pillai. तर बेसिक स्ट्रक्चर्स अँड रिपब्लिक हे पुस्तक PS Sreedharan Pillai यांनी काय लिहिलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर प्रदीप महाजन. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 ने डॉक्टर प्रदीप महाजन यांना काय प्रदान करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न कशाबद्दल होता? तर पुरस्काराबद्दल. तर 2024 मध्ये जे काही महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया.
KPP Nambiar पुरस्कार 2024 हा यस सोमनाथ यांना मिळालेला आहे. तसेच 33वा GD Birla पुरस्कार आदिती सेंडेज यांना काय या पुरस्काराने गौरविण्यात आलेला आहे. तसेच महाराष्ट्र शासनाचा महागौरव पुरस्कार 2024 निखिल वाघ यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year या पुरस्काराने डॉक्टर बीना मोदी यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच पंडित भीमसेन जोशी पुरस्कार 2024 शशिकांत उर्फ नाना मुळे यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच लक्ष्मी नारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा प्यारेलाल शर्मा यांना या पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 हा डॉक्टर प्रदीप महाजन यांना काय या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारताचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे उभारण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हरियाणा. तर स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारताचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट हा हरियाणा या राज्यामध्ये काय उभारण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण हरियाणा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर हरियाणा या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 रोजी झाली. तसेच राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय, राजधानी आहे चंदीगड. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. प्रो कबड्डी लीगचा 10वा हंगाम कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पुणेरी पलटण. तर प्रो कबड्डी लीगचा 10वा सीझन हे कोणी जिंकले? तर पुणेरी पलटणने काय जिंकलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. आदित्य योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संरक्षण क्षेत्र. तर आदित्य योजना ही संरक्षण क्षेत्र या क्षेत्राशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. 7 मार्च पासून श्रीलंकेत आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाची कोणती आवृत्ती काय सुरू झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाचवी. तर 7 मार्च पासून श्रीलंकेत आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाची पाचवी आवृत्ती ही काय सुरू झालेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 4 मार्च. तर 4 मार्चला आपण राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 मार्चला शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस म्हणून काय साजरा केला जात असतो. 3 मार्चला जागतिक वन्यजीव दिन आणि जागतिक श्रावण दिन म्हणून काय साजरा केला जात असतो. तसेच 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि कर्मचारी प्रशासक दिवस म्हणून काय साजरा केला जात असतो. तसेच 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि नो स्मोकिंग डे म्हणून साजरा केला जात असतो. 9 मार्चला जागतिक किडनी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तसेच 10 मार्चला CISF स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तसेच 15 मार्चला जागतिक ग्राहक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 मार्चला राष्ट्रीय लसीकरण दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 मार्चला आयुध निर्माण दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 20 मार्चला जागतिक चिमणी दिन आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जात असतो. 21 मार्चला जागतिक वनीकरण दिन आणि जागतिक कविता दिन म्हणून काय साजरा केला जात असतो. 22 मार्चला जागतिक जल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 मार्चला जागतिक हवामान दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 24 मार्चला जागतिक क्षयरोग दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या राज्यात हेड शिल्क सी स्लगची नवीन प्रजाती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावावरून शोधण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा. तर ओडिसा राज्यात हेड सिल्क सी स्लगची काय नवीन प्रजाती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावावरून काय शोधण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण ओडिसा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर ओडिसा या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत गणेशी लाल आणि राजधानी आहे भुवनेश्वर.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशात स्थापन करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत. तर आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय हे आपला प्यारा भारत या देशामध्ये काय स्थापन करण्यात येणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर नाटोमध्ये सहभागी होणारे 32वे सदस्य राष्ट्र कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, स्वीडन. तर नाटोमध्ये सहभागी होणारा 32वा देश हा कोणता आहे? तर स्वीडन हा देश सदस्य म्हणून काय 32वा सदस्य म्हणून सहभागी झालेला आहे. तर लगेचच आपण नाटोबद्दल जाणूयात. तर नाटोचा 32वा सदस्य म्हणून कोणता देश झालेला आहे? तर स्वीडन हा देश काय सहभागी झालेला आहे. तसेच नाटोचा फुल फॉर्म बघा, तर नॉर्थ अटलांटिक ट्रेटरी ऑर्गनायझेशन असा आहे. तर याची जी स्थापना आहे नाटोची, तर ते कधी झाली बघा, तर 4 एप्रिल 1994 रोजी. तर एकूण सदस्यत्व देश किती आहेत? तर 32 देश आहेत. तर याचं मुख्यालय जे आहे ते कुठे आहे बघा, तर बुलेस या ठिकाणी आहे. तसेच दुसऱ्या महायुद्धानंतर काय नाटोची स्थापना झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गिव्हअवेसाठी एक प्रश्न दिलेला आहे. तर बघा, तर महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहरात पोलीस आयुक्तालय नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.